हॅलो भावानो, नवीन कपडे घालून शाबास मेरा शेर. चला जातो आम्ही आंघोळीला. मग बघायचं नुसता, कारण की नाही लई दिवस झालं, आठ पंधरा दिवस झाला आम्ही आंघोळ केलेलं नाही माहिती आहे तुम्हाला. तर नमस्कार भावानो आणि बहिणीनो, बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ करायला मोठा, मला वेळ मिळत नव्हता इतके दिवस की नाही लय हाल झाले. आणि तुम्हाला दाखवतो भावानो, ह्यो परवा आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे, इथं लावला आहे. आणि ही प्रेम पण गिफ्ट आलेली इथं लावल्या. आणि आमच्या राणी सरकार आज इथे नाही आहेत, कारण आमच्या राणी सरकार बघा इथं बसल्या, दाखवतो तुम्हाला सगळं. अजून मागं टेका जरा आई साहेब, मागं टेका, शाबास. कशा बसल्या तर बघा, हे गावचे पाटील आहेत. आता इथं भेट घ्यायला गावकरी सगळे येणार आहे त्यांच्याकडं, सावकार आहे त्यांनी, सगळ्यांना पैसे वाढतात, त्यामुळे इथं बसल्यात असं सिंहासनावर मांडी हाताची घडी बिडी घालून निवांत. आणि आज अंगावर घालणार आहे अशी आव्हान मी, पण विषय काय झाला, थंडले वाजाल्या, उन्हाला बसवलेलो, ऊन पण पडलं नाही व्यवस्थित, आज आभाळ आले बोंबलाला. मग विषय काय केला, आता पहिला जेवणार, जरा ऊन येते तोवर थंडी बिंडी सगळी बारीक मध्ये झाली की नाही, मग चार दिवशी आंघोळ घालणार आहे. मी डबा घेऊन आले काय, आणि आमच्या राणी सरकार आहे की नाही, बघा अजून मोबाईल बघत बसल्यात बघा. काय वाटतंय मम्मी तुला, काय वाटत नाही जरा पण मोबाईल बघत बसल्यास? काय नाही वाटत? नाही लाज वाटत नाही आम्हाला, चालते तेवढं वया सोडा, कारण घरात बसून पण काय दुसरं काम नाही. आलो थांबा, ताट वाटी घेऊन येतो, कारण जेव्हा पण वाढायला पाहिजे. पाणी संपले, पाणी आणायचं आहे. सगळ्या बट्ट्या बोळा आज दिवसभर माझा पिट्टा पडणार आहे. मला जायचं संध्याकाळी एका ठिकाणी आणि औषधांना तयार करायचं की नाही. काय नवच नुसता पळायला लागते दिवसभर. जेवण आता आंघोळ करणार आहे भावानो आणि माझ्या बहिणीनो. चला गच्चमध्ये वाढून ताट करून घेतो मम्मीचं. फायनली आई साहेबांना जेवायला मी वाढले. आता राणी सरकार आमच्या जेवण घेऊन द्यात. मला भुका लागलेल्या, पण ते केक खाल्ल्यामुळे मला एवढे हे झाले काय आता मला काय सुधारत नाही. कट्टा आला मला, लय कट्टा आला. मी जरा पाच मिनिटं पडणार, पाणी ठेवतो तोवर आंघोळीला. हे जेवण झालं की एक दहा पंधरा मिनिटं इकडे तिकडे वाट बघायची, काय काय झोप येत्या काय करत्या त्या हिशोबाने आंघोळ घालायची. चला मी पण दोन घास खाऊन घेतो भावना, पाच मिनिटात येतो. तर फायनली आंघोळ करायचं टायमिंग झाले. झोपून उठलेलो आम्ही दुपार तास तासभर झोपलेलो दोघंजण. आमच्या राणी सरकार आता उठल्यात. हो चला उठा, उठ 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 उठ, चला चला चला. त्याला काढतो कांबरून बिंबरून मस्तपैकी, खुर्ची नेऊन ठेवतो ना आणि पहिला, नाही तर परत अवघड होते. आणि पाच मिनिटं थांबा. मी राहिलो बाजूलाच, आपला आपण चित्र काढायला. बघा मी गेलतो आता आत पाणी काढायला, खुर्ची ठेवायला गेलोय, तर आपला आपण चित्र काढायला. आता काय वाढायचं काय बोलायचं सांगा, बटण्या तरी निघतच नाहीत, हे जे लागलेले का तर काय बोलायचं कुणास ठाऊक. सगळं अवघड गणित आहे असं सगळं असते. मी काय बोलत नाही म्हणून की नाही लईच करत्या, अगं लागली रडायला, लगेच रडते आणि हळूच. चला आज झालेल्या भावानं जातो आम्ही आई साहेबांना आंघोळीला घेऊन आता. भावानं आणि माझ्या बहिणीनो, थांब थांब कंडार उतर माझा, थांब कंडा काढतो पहिला, नाही पाटीत कंडार उतरतो. चलो शाबास मेरा शेर, चला जातो आम्ही आंघोळीला, बाय बाय. चला चला आलो भावानो, नवीन कपडे घालून आंघोळ करून आम्ही आलेलो आहे पाच मिनिटात. आई शपथ. आता जरा आठ पंधरा दिवसात आज आंघोळ केली आहे, कारण थंडी लय पडलेली आणि थंडीमुळं काय होते, सर्दी लय होत्या म्हणताना आंघोळ घातली नव्हती. आज आंघोळ घातल्या, दमले भावानं. आता जरा मेकअप करतो, अजून भांडी पण धुवायचं आपल्याला. थांबा पाच मिनिटं मित्रांनो. जरा कसं आहे, एक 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 कामं आवरत घेतलेले बरे असतात, नाहीतर एकदम घातले की नाही अंगावर मग आजारी पडतो मी. <laughs> असा विषय आपला. आमच्या राणी सरकारला बघा इथं आणून बसवले. आणि आता पहिला केस पुसून घेतो सगळ्यात आधी. टावेल कुठे आपला? बाई ग. <laughs> हाच की जरा, हाच की तुझ्या आजीचा झगा तुझ्या. जरा केस पुसून घेतो, कारण वल्ली राहतात आणि सर्दीचे दिवस आहेत, थंडी दिवस आहेत मित्रांनो, त्यामुळे जरा बऱ्यापैकी केस वाळल्यात सोडा, तरी पण जरा बारीक असं पुसून घेतो. आले वाळत आणले. कसं आहे, जोपर्यंत आपल्याला दम आहे तोपर्यंत आंघोळ म्हणजे रोज होत राहणार, सपला विषय, बरोबर आहे की नाही? हाच बघ्या चिंबूड बाजू भाऊ. चला तेल लावून घेतो. आज टिकली काय लावणार नाही, कारण आईचे आता मी झोपणारच आमच्या. तेल लावतो बस गरगरीत शांतपणे. जरा झोप लागली की नाही, आता मला सांगायचं मेकअप केल्यावर मग बघायचं नुसता, कारण की नाही लय दिवस झालं, आठ पंधरा दिवस झाला मी आंघोळ केलेलं नाही माहिती आहे तुम्हाला. आता माझं चिकन बाळ कसं दिसते नुसता पाच मिनिटं थांबायचं आणि सांगायचं मला. पावडर काय आता लावत नाही, कारण आमच्या बाळाला पावडर लावायची गरज नाही, बरोबर आहे की नाही? एवढी गोरी आहे ती, त्यामुळे पावडर आपण काय लावत नाही. आता दुसरी गोष्ट राहिली ती महत्वाची काय माहिती आहे काय, स्वेटर घालून घेतो, कारण थंड वाजायला लागली आधीच. आता स्वेटर घालताना कशी करते बघायचं, अगं आई
तेरे हात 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 दुखते हात.
नुसतं मज्जा बघायचं काय. आता स्वेटर घालताना कशी करते, हात दुखते काय तिचा. आणि आंघोळ घातल्यावर थंड पण वाजते हो, कारण आपल्याला ते आपल्याला आंघोळ करून आलो कसं होते माहिती आहे, नको नको होते पाक. त्यामुळं सगळ्यात महत्वाचं कुठलं आहे, ह्यो उजवा जो आहे ह्यो हातोबा घालणं लय महत्वाचं आहे, कारण लय अवघड होते माझं. अर्धा तास आमचा ह्यातच जाते. तू हात काढ, तुझा हात काढ, हां सोड हात, दिलं सोड, सोड दिलं दिलं सोड, झालं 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 माझं बाळ झालं. अगं माझं पिल्लू आला आला आला, घाल चल घाल बघू हात यात, इकडे इकडे मागं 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 मागं, हा घाल घाल, आवाज आय शाबास. हा हा आता कशी दिसायला बघा, हळूहळू मेकअप करेल तसं आमचं बाळ कसं दिसते बघायचं नुसतं. आता मी तुम्हाला नाही दिसलं तर चालते यार, फक्त आता ही बटणं लावतो आणि मग सांगायचं. अजून टिकली लावणारच आहे, कारण टिकली लावल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. आता कसं वाटतंय,
फोन आला कोणाचा
थांब जरा, हात कर.
का बायकोच आहे.
झालेलं आहे आमचं मेकअप करून. मेकअप म्हणजे आता फक्त तेलच लावले, आता राहिले टिकली लावायची. एक तर पहिला टिकलीचं पावेट पाकिट घावत नाही आणि घावलं तर ते टिकल्या लवकर निघत नाहीत. आता लावलं काय नको लावलं काय मला काय हे नाही एवढं काय लावायलाच असं पाहिजे काय नाही. मला दाखवतो भावाने मेकअप कंप्लीट झालाय, टिकली लावले, चष्मा घातले, स्वेटर घातले, माझा पिट्टा पडलाय नुसता. मगाशी मग मी कसं दिसतो आणि आता कसं दिसतो की नाही हा सांगायचं. आता कशी दिसते बघा. प्रोफेसर आमचं कसं खट्टमध्ये दिसायला, नाद करा येण्याला. हे हे असं कर असं कर मम्मी, असं कर. कसं वाटलं आता आंघोळ करून तुला?
चांगलं वाटतं.
येऊ एकदम फ्रेश. असं व्हिडिओ करायचा मुद्दा एवढा भावानो, वृद्धाश्रमात जे आई वडिलांना लोक ठेवतात की नाही, आपला आदर्श घेऊन कुठं तर त्यांनी ह्या गोष्टी सगळ्या थांबावं. एका दुसऱ्या व्यक्ती तर आपला व्हिडिओ बघून सुधारला का नाही, हेच आपली अपेक्षा आहे, म्हणूनच आपण व्हिडिओ करतोय. आमच्या राणी सरकार मला कसं दिसायला खट्टमध्ये आंघोळ घातले भावानो. असंच तुम्ही पण आईवडिलांची सेवा करत जावा आणि जेवढं शक्य होईल तेवढा वेळ आपल्या आईवडिलांना द्यायला शिका. कारण एकदा वेळ निघून गेली तर काय उपयोग नाही भावानो. हाय त्या आयुष्यात जगायला शिका, हाय त्या परिस्थितीत समाधान राहायला शिका. सुख शोधायला गेलात तर कुठल्याच गोष्टीत माणूस सुखी राहू शकत नाही. एक गोष्ट नवीन भेटली की अजून एक अपेक्षा वाढते. त्यामुळे सुखी राहण्यापेक्षा समाधान राहावा. आईवडिलांच्या सुखात आपलं सुख शोधा आणि काळजी घ्या मित्रांनो. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत काळजी घ्या. Bye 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 bye.
Bye.
आता तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.